नमस्कार, मी Hrushikesh Dhane. तर आज आपण शेतीमधली मुख्य समस्या बघतो ती म्हणजे तण नियंत्रण करणे आणि त्याच्यासाठी लागणारे मजूर. तर आता सध्या वाढती मजुरी किंवा त्यांची उपलब्धता या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांना शेतकऱ्यांसमोरचं मोठं आव्हान झाले. तर या सगळ्या गोष्टींवरती आपण एक चांगलं सोल्युशन म्हणून हे वीडमॅट हे सध्या निवडलेलं आहे. आपल्याकडे असणाऱ्या पेरू बागा, तैवान पिंक पेरू, गुजरात रेड पेरू, ड्रॅगन फ्रूट, वॉटर ॲपल या सगळ्या ठिकाणी आपण विडमॅटचा वापर केलेला आहे. गेले दीड दोन वर्षापासून आपल्याला त्या गोष्टींचा एकदम चांगला परिणाम जाणवलेला आहे. एकतर विडमॅटच्या वापरामुळे तण येत नाहीत, दुसरं गोष्ट म्हणजे ओलावा उडत नाही, तिसरा फायदा म्हणजे पिकाचं रोग किडीपासून पण संरक्षण होतंय आणि अशा बऱ्याच फायद्यांसाठी आपण विडमॅटचा वापर केलेला आहे. ह्याचं थिकनेस पण चांगला असल्यामुळं एकदा लावलेलं विडमॅट चार पाच वर्षापर्यंत आपण सात सातत्यपूर्ण वापरू शकतो. तर हे विडमॅट आपल्याला पाहिजे त्या साईजमध्ये कस्टमाइज करून मिळतात. आता आता हे लावायचे कसे हे तुम्हाला मी थोडक्यात दाखवतो. आता सध्या हे लावलेलंच आहे, तरी पण अशी तार, जाड तार घ्यायची, तिला थोडंसं यू आकारामध्ये बेंड करायचंय आणि अशा पद्धतीने ही उपसायची. उपसलं जातं. आणि दुसरी पद्धत म्हणजे अशा पद्धतीचे खिळे वायसर असणारे पण आपण मारू शकतो. अशा पद्धतीने सुद्धा आपण विडमॅट लावू शकतो. तर तणांमुळे त्रस्त असणाऱ्या तुमच्या मित्राला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.